नमस्कार मित्रांनो, येत्या सोळा डिसेंबरला एक भव्य दिवस हिंदकेसरी मैदान पार पडते, ज्या मैदानाला अनेक वर्षांची परंपरा आहे असं हे मानाचं हिंदकेसरी मैदान पार पडतं आहे. पण त्याच्या अगोदर वडकी हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. दत्त जयंती निमि- निमित्त जे होतं ते वडकी हिंदकेसरी आणि त्या मैदानासाठी बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर सज्ज आहे. त्याचबरोबर बिनजोडचा बेताज बादशाह कॉकटेल, बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक हा देखील सज्ज आहे. यांचे पैरे नक्की कोण असतील? बकासुर आणि मथुर मथुर एकत्र पळताना दिसतील का? तर मित्रांनो, बकासूरसोबत आपल्याला घोटचा छोटा सर्जा पळताना दिसणार आहे, तर मथुरसोबत आपल्याला कॉकटेल पळताना दिसणार आहे. सुंदर रूप कॉकटेल सज्ज आहे. तर मित्रांनो, नक्कीच या दोन्ही जोड्यांना हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. गेल्या वर्षी मित्रांनो कॉक याच वडकी हिंद केसरी मैदानात मथुर आणि शिरसोडी रायफल यांनी एक नंबर केला होता. त्यामुळे नक्कीच पुन्हा एकदा सज्ज आहे मैदान गाजवायला मथुर.